नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री भैरवनाथ महाराजांचा उत्सव व श्री खंडोबा महाराजांचा उत्सव, मुक्काम पोस्ट कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यत भरवण्यात आली होती. ते येथे आज मेगा फायनल आहे. तर कोण होणार ट्रॅक्टरचा मानकरी बघू या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्व फायनलच्या बाऱ्या दाखवण्यात आलेल्या आहे, बघू शकता पुढे. कुरुळी भव्य दिव्य ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यत एक नंबर फायनलचे मानकरी ब्रिजेश शेठ रखमाजी धुमाळ आणि प्रदीपाप्पा टिंगरे, झेंडे आणि हरण्या, अकरा सेकंद झिरो सात मिली पॉईंट. एक नंबर फायनलचे मानकरी विलास शेठ काळुके आणि विकास शेठ अंकुशराव नायकवडी, हिरा आणि बिच्चू, अकरा सेकंद एकतीस मिली पॉईंट. दोन नंबर फायनलचे मानकरी रामनाथ शेठ विष्णू वारिंगे आणि बबनराव पाचुंदकर, अकरा सेकंद चाळीस मिली पॉईंट. रामनाथ शेठ विष्णू वारिंगे, निलेश नाना लोखंडे, साधूमामा काळुके, स्वप्नील ठाकूर जुगलबंदी, अकरा सेकंद एकोणपन्नास मिली पॉईंट.
चालू आहे, बोलू लागतो.
राजू शेठ वसंतराव जवळेकर, सदाशिव महिपती लांडगे जुगलबंदी, अकरा सेकंद चव्वेचाळीस मिली पॉईंट. महापौर राहुलदादा जाधव, अक्षय राजेंद्र जाधव, अकरा सेकंद त्रेपन्न मिली पॉईंट. समीर जाधव आणि माणिकमामा सांडभोर जुगलबंदी, अकरा सेकंद एकोणसत्तर मिली पॉईंट.
जयसिंग शेठ घेवडे आणि गुलाबराव गिलबिले अकरा सेकंद चौसष्ट मिली पॉईंट. नगरसेवक दत्तूशेठ कोंडीबा मळेकर बारा सेकंद झिरो आठ मिली पॉईंट. रामशेठ बाडाळे आणि स्वप्नील ठाकूर जुगलबंदी अकरा सेकंद सत्तावन्न मिली पॉईंट. शिवराज नारायण आवळे, दिनेश शेठ लांडगे जुगलबंदी बारा सेकंद झिरो सात मिली पॉईंट. प्रशांत शेठ भागवत, तुषार शेठ धावकर जुगलबंदी अकरा सेकंद साठ मिली पॉईंट. ओम गणेश नाना आरगडे, साहिल शेठ कांचन मोरे जुगलबंदी अकरा सेकंद सत्याहत्तर मिली पॉईंट. संतोष मधुकर गावडे आणि किसन शेठ सोनवणे जुगलबंदी अकरा सेकंद एकोणसाठ मिली पॉईंट. रामनाथ शेठ विष्णू वारिंगे आणि साधूमामा मारुती काळुके आणि संकेत शेठ आयर जुगलबंदी अकरा सेकंद नव्वद मिली पॉईंट. शिवराज नारायण आवळे अकरा सेकंद अठ्ठावन्न मिली पॉईंट.
विनायक आबा मोरे आणि मयूरशेठ टेमगिरे जुगलबंदी काटा बारा सेकंद. निवृत्तीभाऊ विनायक शेटे आणि दत्ताकाका साने प्रतिष्ठान जुगलबंदी अकरा सेकंद चौऱ्याहत्तर मिली पॉईंट. रोहन शेठ राजू सस्ते आणि प्रशांतदादा गराडे जुगलबंदी बारा सेकंद बारा मिली पॉईंट. नितीन शेठ टिंगरे आणि कांताराम शेठ पठारे जुगलबंदी बारा सेकंद झिरो सहा मिली पॉईंट. कार्तिक राजे अक्षय बांगर अकरा सेकंद साठ मिली पॉईंट. शंभूराजे नवनाथ होले आणि रामभाऊ शेडगे जुगलबंदी बारा सेकंद तेरा मिली पॉईंट. तुषार शेठ मुटके आणि किरण शेठ झुरंगे जुगलबंदी अकरा सेकंद बासष्ट मिली पॉईंट. संतोष शेठ मांडेकर आणि प्रदीपप्पा टिंगरे जुगलबंदी अकरा सेकंद पासष्ट मिली पॉईंट.
नरहरी सदाशिव बालगिरे आणि रणधीर शेठ जनार्दन भेगडे जुगलबंदी अकरा सेकंद त्रेसष्ट मिली पॉईंट. रवींद्र शेठ अण्णासाहेब भेगडे अकरा सेकंद एकसष्ट मिली पॉईंट. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कुरुळी येथे मेगा फायनलच्या सर्व बाऱ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.